जेव्हा तिकीट मिळालं तेव्हाच असं वाटलं की रक्षाताईंचं भवितव्य उज्ज्वल आहे.
रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार रक्षा खडसे यांना आज मंत्रिपदाचं स्थान मिळत आहे. आपल्यासोबत खडसे साहेब आहेत, काय सांगणार काय सांगणार?
रक्षाताईला मंत्रिमंडळाने स्थान मिळालं याचा आम्हाला सर्व परिवाराला, कार्यकर्त्यांना खूप आनंद झालेला आहे. रक्षाताईला मंत्रिमंडळात स्थान मिळेल असं ज्या दिवशी त्यांना तिसऱ्यांदा तिकीट मिळालं आणि भाजपने त्यांच्यावर विश्वास दाखवला, पार्टीने विश्वास दाखवला आणि आज नरेंद्रभाई मोदींनी विश्वास दाखवला, जेव्हा तिकीट मिळालं तेव्हाच असं वाटलं की रक्षाताईंचं भवितव्य उज्ज्वल आहे. कारण तिकिटाच्या वेळेस बरेचसे गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला, काही ठिकाणी विरोधही झाला, काही ठिकाणी त्यांच्या विषयी अपप्रचारही करण्याचा प्रयत्न केला, पण यानंतरही पक्षाने त्यांना संधी दिली. त्याच वेळेस मला जाणवलं की पक्षात रक्षाताईचं भवितव्य उज्ज्वल आहे, कारण पक्षाने आणि नरेंद्रभाईंनी विश्वास दाखवला.
काही पक्षातून काही विरोध झाला भाऊ, यामध्ये तिकिटापासूनच सुरुवात झाली होती.
भाजपा लोकशाही पक्ष, लोकशाही मानणारा पक्ष आहे, त्यामुळे स्वाभाविकता कधी विरोध होतो, कधी स्वागत होतं, हे चालणार आहे, ते लोकशाहीचे एक लक्षण आहे.
भाऊ, आता तुम्ही दिल्लीला जातायत, पक्षप्रवेश होईल आता? पक्षप्रवेश करूनच ना
हे दुसरा प्रश्न नाही का तुमच्याकडे?
सर? ताई, आपण काय सांगणार रक्षा खडसे?
रक्षाताईंना मिनिस्टर मिळाल्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देईल आणि तिने सगळं चांगलं काम करावं एवढ्याच माझ्या शुभेच्छा. आणि आमच्या फॅमिलीला खूप आनंद झाला तिला मिनिस्टरपद मिळाल्यामुळे.
ताई, काय अपेक्षा आहे आपल्याकडनं?
नाही नाही, हेच शेतकऱ्यांची मुलगी आहे, शेतकऱ्यांच्या जीवनासाठी तिने खूप काम करावं आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावे, मी एवढंच तिला आशीर्वाद देईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.